वारंवार सांगत होतो की सभासद कशासाठी लागणार आहेत. सदस्य जर आपल्याकडे असतील, संख्याबळ जर असेल, त्या ठिकाणी महाराष्ट्रातून 65,000 लोकांची यादी त्यांच्याकडे आलेली आहे. मी जेव्हा 50,000 माझ्याकडे आहेत म्हटल्यानंतर दुसऱ्या मिनिटामध्ये वेळ त्या ठिकाणी उपलब्ध होते. म्हणजे एवढं मोठं काम त्या ठिकाणी होऊ शकतंय. आणि याकरता सदस्य किंवा आपल्याला कागदपत्री कागद असणं अत्यंत गरजेचं आहे. हे पुन्हा एक वेळ ह्या माध्यमातून सिद्ध झालेलं आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की 30 तारखेच्या आत प्रत्येकाने प्रत्येकाच्या पद्धतीनं सभासद नोंदणी आहे ते एक क्वायर वही घेऊन त्यावरती नाव कंपल्सरी असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हे आकडा येणाऱ्या 30 तारखेला आपल्याला त्यांना त्या ठिकाणी सदस्याच्या माध्यमातून आमची एवढे मोठ्या प्रमाणात सदस्य आहोत महाराष्ट्रामध्ये, तुम्ही लावलेलं रोपटं आम्ही शिस्त पद्धतीने जोपासलंय, या मुलांना हक्काची भाकर तुम्ही उपलब्ध करून द्या, या पद्धतीची भावनिक साथ हा विषय त्यांच्या कानावर जेव्हा आम्ही सांगितला तेव्हा त्यांना ते आश्चर्य वाटलं आणि खूप सकारात्मक दृष्टीतून त्यांनी वाटचाल देखील केली. त्याकरता संघटना नुसता तोंडी सांगून चालत नाही, तर ते कागदावर लागते आणि तो कागद करण्यासाठी मी गेले एक महिना झालं मी त्यावर उलटसुलट अनेक लोकांच्या प्रतिक्रिया आल्या, अनेक लोकांनी त्याला नावं ठेवली गेली. पण आज जर बघितलं तर ज्या सदस्याच्या अनुषंगाने मीटिंग त्या ठिकाणी लावली गेली होती त्या ठिकाणी मी छाती ठोक सांगू शकलो की माझ्याकडे 50,000 मुलं महाराष्ट्रामधले आहेत. जेव्हा ह्या वाक्य आणि एका स्ट्रोकमध्ये तुम्ही वेळ द्या, आम्ही ते मेळावा ह्या ठिकाणी घेऊ, अशा पद्धतीची आम्ही जेव्हा भूमिका मांडली त्यावेळेस खूप पॉझिटिव्ह विचार त्या ठिकाणी प्राप्त झाला. म्हणजे एखादी गोष्ट सांगत असताना किंवा एखादी गोष्ट बोलत असताना खूप प्लॅनिंगमध्ये आज महाराष्ट्रामध्ये यांनी यांच्या शिवसेनेच्या माध्यमातून फिरत होते, पण आपण श्रीसंत बागडे व मानवता संघटनेच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर सदस्य करण्याचं नियोजन केलं. हे प्राथमिक नियोजन होतं आणि ह्याच्या माध्यमातून हे जेव्हा डाटा त्यांच्या समोर जाईल तेव्हा त्यांना आश्चर्य वाटेल. त्यासाठी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण एक शांत आणि संयमी पद्धतीने ह्या गोष्टीवर लक्ष द्यावं. सदस्यत्व किती महत्त्वाचं आहे, संख्याबळ किती महत्त्वाचे आहे आणि संख्याबळ काय करू शकते याचं जिवंत उदाहरण आज या ठिकाणी घडलेलं आहे. मंत्री महोदयाची गाडी अडवून त्या ठिकाणी त्यांच्या गाडीच्या आडवं जाऊन हा सगळा विषय त्यांच्या कानावरती घालण्यात आलेला आहे. आपण ह्या गोष्टीवरती बारकाईने विचार करावा. आम्ही सांगितलं सगळे झालं.
शेठ नमस्कार.
काय झालं, आमचे ऑलरेडी सभासद 50,000 तयार आहेत. 50,000 सगळं नावानिशी आधार कार्ड सकट सभासद, खूप मोठा विषय आहे. बोलत.
डॉक्टर साहेब इकडे गेले, इकडे गेले डॉक्टर.